नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी, गरीब गरजूंना एक छोटासा मदतीचा हात देण्याच्या उद्देशाने देसाईगाव तांबडीपाडा येथे राम म्हात्रे यांनी आपल्या घरी विराजमान बाप्पाच्या दर्शनासाठी येताना हार फुले नको, शैक्षणिक साहित्य द्या असे आवाहन केले होते. राम म्हात्रे यांच्या या आव्हानाला उत्तम प्रतिसाद मिळून बाप्पाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांनी आप्तेष्ट मित्रपरिवारांनी मोठ्या प्रमाणात वह्या व शालेय वस्तू बाप्पाला भेट दिल्या. आता या वस्तू गरजूंना वाटण्यात येणार आहे. देसाईगावच्या राम म्हात्रे यांच्याकडे सालाबादप्रमाणे याही वर्षी 10 दिवसाच्या गणपतीचे आगमन जल्लोषात व थाटामाटात झाले. अनेक आप्तेष्ट मित्रपरिवारांनी गणपतीच्या दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी चविष्ट महाप्रसादाचा लाभ उपस्थितांनी घेतला. संध्याकाळी महाआरतीचे तसेच ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. गणपतीच्या अनेक गाण्यावर ठेका धरत महिलांनी व उपस्थितांनी नाचण्याचा आनंद घेतला. समाजसेवक राम म्हात्रे, प्रतीक म्हात्रे, किरण म्हात्रे, भाविक म्हात्रे, जय काठे यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. काळू कोमास्कर, दिनेश सोरखादे, सुभाष देवकर, बाबाजी पाटील, प्रशांत भोईर, भरत जोशी, जादूगार राम पाटील, करसन पाटील, फौजदार एकनाथ मामा, मुळगाव राम भोईर आदी मान्यवरांनी राम म्हात्रे यांच्या बाप्पाचे दर्शन घेतले. शहरातील विद्यार्थी वर्गात शैक्षणिक साहित्य मुबलक प्रमाणात पालकवर्ग पुरवीत असतात. मुख्य म्हणजे मोठ्या प्रमाणात ते साहित्य उपलब्धही होते. मात्र आजही आधुनिक तंत्रज्ञान युगात आपल्या देशातील अनेक ग्रामीण भागात गरीब मुले शिक्षण मिळवण्यासाठी धडपड करीत असताना दिसून येतात. त्यांना शिक्षणाकरता आवश्यक शैक्षणिक साहित्य मिळणे मुश्किल असते. अशा मुलांना शैक्षणिक साहित्य मिळावे ह्याकरता गणपती बाप्पाच्या माध्यमातून आपण सर्व भक्तांना हार फुले नको, शैक्षणिक साहित्य द्या अशी विनंती केली होते, असे यावेळी बोलताना राम म्हात्रे यांनी सांगितले. ह्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याबद्दल ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे आभार यावेळी राम म्हात्रे यांनी मानले.
नमस्कार, दिनेश सोरखादे, उद्योगपती, डोंबिवली शहर. मी आज राम म्हात्रे यांनी जो संकल्प ठेवला आहे, शिकाल तर टिकाल, सुंदर अशी संकल्पना आहे. बाप्पाला मोदक, लाडू किंवा हार फुले न आणता त्याच्याऐवजी शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे गरीब विद्यार्थ्यांना जे काय साहित्य लागतं पेन, पेन्सिल, वह्या, पुस्तकं वगैरे हे त्यांनी बाप्पाच्या चरणी अर्पण करायला सांगितलेले आहे आणि खूप चांगला त्यांचा उपक्रम आहे हा. आणि खरोखर राम म्हात्रे म्हणजे पूर्ण आमच्या देसाई गावच नाही तर पूर्ण 27 गावामध्ये दिलदार व्यक्ती आहे आणि खरोखर मी त्यांना भरपूर मार्गदर्शन माझं पण असतं त्यांना आणि दिलदार व्यक्तिमत्व. जसं त्यांचा फोन आला मला, मी त्यांच्या घरी येत होतो, नेमका योगायोगाने त्यांनी मला फोन केला. खरोखर त्यांच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो इकडे, खूप आनंद झाला. धन्यवाद.
नमस्कार. माझ्या सर्व समाज बांधवांना गणपती बाप्पाच्या कृपेने आणि गणपतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आलेलो आहे आमचे मित्र राम म्हात्रे, जे नुसते आमचे मित्रच नसून येथील ह्या भागातील एक सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचे खूप चांगले उपक्रम असतात. गेल्या वर्षीपासून त्यांनी आपल्या गणपती बाप्पाच्या निमित्ताने गणपती बाप्पाच्या जो आपले मित्र परिवार कोणी दर्शनाला येईल त्यांना त्यांनी डायरेक्ट आव्हानच केलेलं का माझ्या घरी येताना हार किंवा मोदक हे न आणताना कुठेतरी शैक्षणिक साहित्य आणा का जेणेकरून जे गरीब कोणी गरीब मुलं असतील, गरिबांची मुलं आहेत, त्यांना गरजूंना वाटता येतील. आणि गेल्या वर्षी त्यांचा हा उपक्रम 100% यशस्वी झाला. त्यांनी 83 ते 84 मुलांना वह्या वाटप केला आणि सर्व शैक्षणिक साहित्य वाटप केलं आणि त्याच्याने त्या मुलांवरचा जो चेहऱ्यावरचा हसू होता किंवा आनंद होता ते बघून त्यांनी पुन्हा याही वर्षी असाच हा सुंदर उपक्रम केल्याबद्दल त्याच्या आमच्या समाजाच्या वतीने आणि माझ्याही वतीने त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचे खूप खूप आभार. असेच चांगले कार्य करत राहा आणि आपल्या समाजाला एक नवी दिशा देत राहा. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.